महिला म्हणलं शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडं उलट आपल्या घरात यायचं नाही. ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं नाही. ए तुम्हाला एक मोबाईल मध्ये उदाहरण घेऊन जा आणि रोज ऐका. मांजरीचं पिलू नीट ऐका बरं का, मांजरीच्या पिलाला धोका फक्त बोक्याचाच आहे. लहान अरे पोर, मांजरीचा नवरा कोण? बोके नाही, बोका. हा बोक्या. मांजरीचा नवरा कोण? बोका. मग मांजरीचं पिलू कोण? पिलू तिचं पिलूच, बरोबर आहे. मग मांजरीचं पिलू, मग पिल्लाची आई कोण? मांजर. मरेपर्यंत ध्यानात ठेवा, मोबाईल मध्ये घेऊन जा, रोज ऐकायला काम येईल. मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून, सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून, आणि तुम्हाला मला आयुष्यात धोका फक्त तीन माणसांपासून आहे. एक मित्र, दोन भाऊबंद आणि तीन पाहुणे रावळे. सगळ्यात नालायक क्वालिटी आहेत तीन. आता कीर्तन संपल्या संपल्या आपले मित्र तपासायचे प्रत्येकानं. त्या सांगितलं तुझी माझी शेवटची भेट, परत आपली गाठ घ्यायची नाही. तुम्हाला तुझ्या गाडीवर आलो, पायी पायी आपल्या गाडीवर यायचं. तुम्हाला माणुसकी उडत गेली, माणुसकी माणुसकी नाही. वाक्य लिहून घ्या, नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका. कशाला अठरा आणि वीस वर्षाच्या पोराला कशाला दारुड्या मित्र पाहिजे? काय म्हणले मी पेत नाही, फक्त त्याच्या संग जातो. काय झक मारायला जातो? काय त्याच्या वाचून खोटलंय? अहो जी माणसं जुगार खेळतात काय त्यांच्याशी दोस्ती असायचं काम आहे आपलं? जी माणसं दारू पितात काय त्यांच्याशी दोस्ती आहे काय? आज आपल्याला प्यायला कोण शिकवली? मित्रांनी. प्रेयशी पटवायला मदत कोणी केली? मित्रांनी. धाबा कोणी दाखवला? मित्रांनी. आपण मेलाचा निरोप सगळ्यात जास्त लोकांना पोहोचवला कोणी? मित्रांनी. आपल्या जमिनीला गिऱ्हाईक आणलं कोणी? मित्रांनी. मग नालायकांच्या काय नाद लागायचं? पंच्याऐंशी टक्के पोरगा मार्क आहेत ना, त्या पोराचा दोस्त किमान पंच्याहत्तर टक्क्यावाला असावा. पस्तीस छत्तीसच्या अवलादीशी दोस्ती करून काय करायचं? नववीच्या पोराचा दोस्त निदान आठवीला तरी असावा. ते पाचवीच्या पोराच्या गळ्यात हात घालून हिंडते. पाचवीचा कवा नववीला यायचा आणि तोवर तू कवा राहायचा? क्वांटिटी नको आहे त्याला, क्वालिटी पाहिजे. उगाच भंगार भंगार त्यांची थोबाडं सडली, त्यांचे गोवे खाऊ खाऊ क्वाटरी पिऊ पिऊ त्यांची ढोपरीवर आली नालायकांची, त्यांच्याशी काय दोस्त करता? एवढे एवढी भंगरी भंगरी आहेत, लायक पाहा ना त्यांच्या चेहऱ्यावर काय आहे का?
हे भंगार नाही तर एवढी एवढी कबरी भांडी, क्वार्टर काय पेत आणि थोबाड काय वाशीत काय कर, कोण खात या भंगरीला? आता या कंपन्या फिंपन्यानी पोरं कामाला मी रोज सांगतो, शंभर रुपडी रोज आहे नालायकांना, शंभर रुपडी आम्हाला शंभर रुपये मिनिट आहे पोरावर. आता हे तिसरं आहे सकाळपासून, अजून एक करायचंय, आज चार आहे, तीन तास चालू चालू काढितो राज महाराज मी रोज रोज रोज. हा, मी काही सिजनेबल बुवा नाही महाराज, कसाही महिना निघू पंच्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी नव्वद कीर्तन सत्तरला तर कवाच भ्याव नाही. आणि ही कीर्तन थोडीशी सत्य आहे, पण ती काळाची गरज आहे महाराज.
गरज
आणि माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकत नाही जायचं, तुमचा मुलगा म्हणून किंवा तुमच्यातला म्हणून ऐका, त्याचा फायदाच होईल. आज आपण जर अठराला आणि एकोणीसला क्वाटरी प्यायला लागलो, कवा आपण गाड्या घेणार आहे, कवा आपण बंगले बांधणार आहे, कवा आपल्या जगण्याला काय वेटेज राहणार आहे, आणि काय दारुड्याला मार्केट आहे. अरे बायकाने हाणली तरी तुम्ही दारू सोडीना, बायकाने निम्मे गडी हाणले, त्याच्यात निम्मे गडी निघतील असे रेप ठेवली बायकोला धरून. बायकोनं हाणलं तरी लाज नाही, पोरं हाणतात काय बापांना? हा दहावीचे आणि बारावीचे पोरं दारुडे बापांना कप खप खपकी त्या धरून. लाज नाही वाटत का आपण नाईन्टी पिऊन घरादाराची बरबादी केली, काय केलं, काय तुमच्या जीवनात सुखे, कुत्र्यासारखे हाल आहेत. अरे कुत्र्याला सुद्धा माणसं भाकर वाटेवून येऊन ठेवतात. ते कुत्रं जर बाहेर जायला असलं तर माणसं म्हणतात कधी येईल, याला यायच्या आत माणसं जीवन घेतात, म्हणते झोपून घ्या, आला तर येईल, मरून उलट होते तिकडे. अरे कुत्र्याला किंमत आहे, तुम्हाला किंमत नाही. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण वाया गेलो का काय? ए दरिद्री, आता काय माया पुढे बसलं का? खरंय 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 खरंय, मी निघून गेलो का? धंदा आहे त्यांच्या, हा ठोकली आमच्या, चालले घरी, स्वरल्या दुसऱ्याच्या चपला. मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून, ए सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून, आणि तुम्हाला आणि मला धोका फक्त तिघांपासून. एक मित्र, दोन भाऊबंद आणि तीन पाहुणे रावळे. उदाहरण मोबाईल मध्ये घेऊन द्या, चार लाख तीस हजार माणसं होती रावणाच्या घरात. पार्टी दुबळी नव्हती ती. रावणाच्या विरोधात कोणी फॉर्म भरला असताना महाराज जागेवर डिपॉझिट गेला असतं. चार लाख तीस हजार गठ्ठा मतदान होतं घरचं, न फुटणार. मग रावणाला कुपनावर साखर किती मिळत असेल?
आणि रावणाचे आधार कार्ड पॅन कार्डला लिंक कराय किती दिवस गेले. चार ए चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात. पण रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा होता. मरेपर्यंत उदाहरण ध्यानात ठेवा. त्याचं पहिलं नाव मेघनाथ होतं. त्या रावणाच्या पोराने चौदा वेळा इंद्र हरवला होता. इतकं गरज खास होतं रावणाचं. वा वा वा. फक्त रावणाचा पोरगा इंद्रजित जर मेला तरच रावण मरेल हे त्याच्या चुलत्याला माहित होतं. चुलता म्हणजे बापाचा भाऊन आजाचा पोऱ्या. हे फोडून सांगितलं म्हणजे बरं, कारण आता चुलते जवळजवळ वारले, भाऊबंद तर उलाटलेत, चुलते कुठं राहिले आता, भाऊबंद नाही. पूर्वी पोरीचं लग्न जमवायचं, पोराचं लग्न जमवायचं तर शंभर माणसं पिकअप घेऊन पोरगी पाहायला जायची. आता दोन माणसं जातात, पोरगाची आई पोराचा बाप स्कूटीवर, आणि वरून जेवताना म्हणते आम्ही आलतो कोणाला म्हणू नका, बोंग्या होईल बोंग्या, आपलं फायनल होईल पोत कोणाला सांगू नका. पुरीचा बाप म्हणला तुम्ही म्हणू नका, ती पळून गेली, ती कालच आणली सापडून. फार वाट लागली मला. हो, भाऊबंद राहिले नाही. मग आता प्रेत कशात नेतात माहिती का? रथात. आता वैकुंठ रथ आलाय, प्रेत नाही आला. भाऊबंद वारले, वाडा उलाटला. ए इंद्रजित जर मेला तरच रावण मरेल, हे त्याच्या चुलत्याला माहित होत. त्या चुलत्याचं नाव होतं बिभीषण. लहान आणि पोर शाळेत जातो का तू? कितीला आहे? शेमीला आहे ना तू? हा, चेहरा शेमीचा आहे. तू इंग्लिश मिडियमला आहे ना? हा, लगेच लक्षात येतं ना. तू मराठी मिडियमला आहे? हा, ते लगेच लक्षात येतं, तेव्हा ते मराठी मिडियमला आहे. हा, इंग्लिश मिडियमचे चेहरे दरिद्री असतात, शेमीचे चेहरे थोडे बरे असतात. मराठी मिडियम फ्रेश, खाऊन पिऊन सुखी. अकराला भरली दीडला भात, अडीचला जनगणना, मोकळा गडी. तू कितीला आहे? तूच आठवीला आहे. बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. काय म्हणतात रे बापाच्या बायकोला?
काय म्हणता बापाच्या बायकोला? आई. बापाच्या बहिणीला काय माहिती त्यांना? आईला काय म्हणतात रे? मम्मी. अहो, पूर्वी तरी मम्मी म्हणायची, आता मॉम. मॉम मॉम मुळेच बॉम्ब तयार झाले. आईला काय म्हणता? लहान आले पोरं, मोठ्याले पोरं बोलायचे नाही, लहान आले पोरं. आईला काय म्हणता? मॉम. आणि बापाला डॅड. यंदा डॅड म्हणतात, पुढच्या वर्षी डेड. डेड पप्पा, पप्पा डेड, मॉम डॅड. आता शाळेतले उत्तर द्या. तू कितीला आहे? सातवीला. तू तू नववीला. नववीला आहे तू? सातवीला आहे? दहावीला आहे? आता दहावीला आहे तू? आत्ता आहे का दहावीला? नाही? अरे गडबड नको, तू आत्ता दहावीला आहे का? सेमीला आहे का मराठी मीडियमला आहे? मराठी मीडियम. विज्ञान आहे का तुला? विज्ञान भाग एक आहे का दोन्ही? दोन्ही पण आहे. विज्ञान पेपर एक मधल्या पहिल्या प्रकरणाचं नाव सांगत होता. गुरुत्वाकर्षण, करेक्ट. दुसरा दुसरं आधुनिक आवर्त सारणी. मेंडेलिव्हचे नियम आहे का? न्यूटनचा नियम आहे का? अष्टनीचा नियम आहे का? अष्टकाचा नियम आहे का? डोबेरायनरचा त्रिकाचा नियम आहे का? पहिल्या प्रकरणात केपलरचे तीन नियम आहे का? नाही. दहावीच्या पहिल्या प्रकरणामध्ये केपलरचे तीन नियम, दुसऱ्या प्रकरणामध्ये न्यूलँडचा नियम, अष्टकाचा नियम, त्रिकाचा नियम, डोबेरायनरचा नियम, त्रिकाचा नियम, मेंडेलिव्हचा आवर्त सारणीचा नियम, आधुनिक सारणीचा नियम. तिसऱ्या प्रकरणामध्ये चुंबकत्व ओर्स्टेडचा नियम, उजव्या हाताचा नियम, डाव्या हाताचा नियम, फ्लेमिंगचा नियम, उजव्या हाताचा नियम, डाव्या फ्लेमिंगचा डाव्या दहावीला तू ये का मी? माय आख पुस्तक पाठ आहे दहावीचं विज्ञान एक अन दोन. हा, मग आता तू दहावीला आहे ना? हा. मॉम हा शब्द पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? मॉम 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 पुल्लिंगी, करेक्ट. आणि डॅड पुल्लिंगी, मॉम पुल्लिंगी, डॅड पुल्लिंगी. मग दोघही जर पुल्लिंगी, बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा.
आई कळली पाहिजे, समजून सांगायची वेळ आली. ए लो ए बेडू काय बेडू, तिथं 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 विठाला विठाला विठाला. हाती एक, बोलणे दोन, हसणे तीन, ए उभा चार, पाच. सगळ्या प्राण्यांमध्ये चार कोश आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि पाचवा कोश आहे आनंदमय कोश. आणि आनंद फक्त माणसाला आहे. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार, आनंद पाच, लज्जा सहा, स्मरण सात, विचार आठ, बुद्धी नऊ, पुण्य दहा, कर्म अकरा, देवांना मिळाला नाही बारा, देव इच्छा करता तेरा, आणि हाच देव आहे चौदा. म्हणून विचार करा.
अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामाच्या गाथेतील आहे, त्या चरणाचा आहे. पहिलं वाक्य कीर्तनातलं झालंय, मानव हा एवढ्या मानव हा ज्ञान प्रधान पशु हा फायनल. असं कीर्तन ऐकलं पाहिजे. मानव हा ज्ञान प्रधान पशु हा भुवन पाहिला, त्याला अठरा कारण, त्यातले चार समान आणि चौदा भिन्न, आणि ते चौदा फक्त कोणात?
माणसात.
माणसात. मिटलं काम. अभंगातला दुसरा मुद्दा गायक ए, अभंगातला दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्याला सूचना, आयुष्य फार थोडं आहे, काळ फार वाईट आहे, चिंता करून मारण्यापेक्षा चिंतन करून मारा. चिंता करून आणि दाढीला हात लावून मारण्यापेक्षा चिंतन करून मारा. आणि चिंतन म्हणजे काय माहिती का, त्याच्यात थोडासा घोटाळा आहे. परमार्थ म्हणजे चिंतन. परमार्थ म्हणजे परमार्थ म्हणजे असं नाही गण लावणे, एकटांगी घालणे, हात जाईन तिकडच गण लावणे, हात तिकडे जाईन तिकडे गण लावणे, आणि नाही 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 अखंड चित्त भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन राहणे म्हणजे परमार्थ. मग भाकरी खात नाही, सफरचंद खातो, चहाच पित नाही, दूधच हाणतो, बायको करीत नाही, व्हॉट्सअप वापरितो. मग बायको, आणि तुम्हाला कोणी सांगितलं ना बायको नसलेली माणसं संन्यासी असतात? शुद्ध बावळटपणा आहे महाराज. बायको ज्याला आहे तो खरा संन्यासी.
वाक्य नीट आहे का जरा तुमच्या डोक्यात घुसत आहे का पहा. पाचवा अध्यायातली ओवी, आपल्याकडे ओव्यांप्रमाण पाच पर्यंत घ्यायचं. मी आणि माझे विसरले जयाचे अंतकरण तो संन्यासी जाण पार्था निरंतर. ज्याचं मी आणि माझं केलं तो संन्यासी. मग आता संसारी माणसाची काम तृप्ती असते का बळाव बळकट असतो? संसारी माणसाच्या शरीरातल्या कामाची तृप्ती झालेली असते का तो काम बलवान असतो? काम तृप्ती झालेली असते आणि काम तृप्ती झाल्यामुळं भजन जमत. ज्याच्या डोक्यात वेगळ्या खटके आहे भजन नाही जमत. हा, कलियुगात हे संन्याशी बिन्याशी राहायचं, डोकं लावायचं नाही कोणी, बावळटपणा आहे तो. कलियुग येते, स्त्री येते, सुपी नाही. गालात हसली तर माणूस जमिनी किती. हा, जो नादी लागला त्याला वढाय बिडी नाही राहिली भाऊ. वा वा, इथं कापड दुकान प्लास्टिक प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. शे प्लास्टिकचे काय काय बावळटपणा आहे का काय? हो, इथं दाढी जमिनीला टेकली होती विश्वामित्राची दाढी, आणि साठ हजार वर्ष तपश्चर्या केली ती गाड्यानं, दुपार नाही, साठ हजार. आणि दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं ए दाढी जमिनीला टेकली, स्त्री किती वाईट असते ऐका. ए दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं ए दाढी जमिनीला टेकली, त्याला वाटलं इंद्रपद आपल्याला मिळणार. अहो, इंद्राला सुद्धा भीती वाटली. इंद्र दाढीला हात लावून बसला जर याचा कार्यक्रम झाला तर उलटा होईल. एक नाचणारी बाई आली नर्तकी, तिनं आली इंद्र महाराजांना म्हणली, इंद्र महाराज why become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, याची जर तपश्चर्या पुरी झाली तर माझा कार्यक्रम संपला. तिने सांगितलं don't worry about it, do not take tension, work is depends upon to me. तिने सांगितलं चिंता करू नका, माझ्यावर जबाबदारी सोडा. ती ब्युटी पार्लर मध्ये गेली, पुळ्या बिळ्या काढल्या, मशीन मध्ये तोंड घातलं, मिक्सिंग मिक्सिंग केलं, सगळे मिक्स केलं, इथल्या फटीत चमकी भरली. हा, ब्युटी पार्लरला गेल्यावर तीन गोष्टी कराव्या लागतात. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, सिरे मिक्स करावं लागतं. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. सिरे मिक्स म्हणजे सॉफ्टिंग करणे, आणि मिक्सिंग म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. ती आली आणि तिने एका पायात चाळ बांधला आणि याच्या पुढे आपटला. याची दाढी जमिनीला टेकेल होती, डोळेच उघडले त्यानं. तिला म्हणला बस, इश्क ही मेरी जिंदगी है.
तिने सांगितलं पागलपणा करू नका, साधू आहे तुम्ही. तुम कुछ भी कहो, तुम्हारे बिना मैं पल भर भी जी नहीं सकता. अगर तू नहा मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा. फूल है गुलाब का, लड़का है गरीब का, तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती. तिने सांगितलं पागलपणा सोडा आणि दाढी काढून टाका. काढली ना दाढी, दाढी काढली, जीन पॅन्ट घातली विश्वामित्राने आणि पुण्याचा क्षय झाला. पापात्मक पापा नरका जायचे परिपावीजे शुद्ध पुण्य नव्या अध्यात ओवी. महाराज कुत्रा झाला आणि तिच्या पुढे निघाला. तिने इंद्र महाराज सांगितलं, इंद्र महाराज दाढीचा हात काढा, वर्क is completed. म्हणले का ज्याची भीती वाटत होती तो कुत्राच झाला. हिने नेलं तिथं पुरावा, विश्वामित्र तपया खानी कुत्रा होऊन हिंडे वनी, ऐसे फुलले थोर थोर तिथे जीव किती पामर. हा पुढे सांगतो तुम्हाला, स्त्रियांचे संगती नोवे परमार्थ निश्चिती, स्वप्नी होता दर्शन तेथेच गुंत तसे मन. स्वप्नात जरी स्त्रीचं दर्शन झालं तरी परमार्थाचा बट्ट्याबोळ झाला. बायको करून परमार्थ करावा. अठरावा अध्याय असं सांगतोय, ऐसे पुससी वर्ण जरी कोण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जाण. पण अठरा अध्यायामध्ये अध्याय नंबर अठरा ओवी नंबर आठशे ऐंशी, अध्याय नंबर अठरा ओवी नंबर आठशे ऐंशी, किंबहुना जिने कृषी वर्तो निजियावे. आपण गाय पाळावी, बैल पाळावा, काळ्या आईची सेवा करावी, गोठ्यातल्या गाईची सेवा करावी आणि दूध पाजणाऱ्या आईची सेवा करावी आणि आपला धर्म पाळावा. अशी बोगसगिरी नाही ती, हे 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 नाही. काही माणसं सुरुवातीला म्हणते संन्याशी राहायचं, मागून कुठाने करत्या. कुटानेपेक्षा नको लपणं. काळ वाईट आहे. कुठवर आलतो आपण ध्यानात ठेवा. चिंता बिंता काय करायचं नाही, आयुष्य फार थोडं आहे. तरुण मंडळी नीट ऐका, निम्मा आयुष्य तुम्ही शिक्षणात जर घालवलं तर सुखी जगणार कवा? बेचाळीस पर्यंत तुम्ही शिकतच राहिले, पन्नासला मेले तुम्ही, मग तुम्हाला काही जीवन आहे का नाही? काय रात्रंदिवस जर का शिकतच राहते तर तुम्ही आयुष्यातला आनंद लुटणार कधी? नोकरीवाल्यानं अठ्ठावन्न वर्ष नोकरी केली आणि रिटायर झाल्यावर बंगल्याला कुदळी आणली अठ्ठावन्नला, येडी आवलाद. साठला बंगला पुरा झाला, बासष्टला वास्तुशांती झाली, त्रेसष्टला तो वर्ष श्रद्धा आलं. तू बंगल्यात झोपलाच नाही, तुला बांधाय सांगितलं कोणी होतं? हलकट. आणि तू मेल्यावर त्याच्या पोरांनी घराला नाव दिलं दादांची कृपा. अहो दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी काय होईल? बावळ्याचा बाजार. कोणत्याही माणसाने पंचावन्न वर्षाच्या पुढे कोणत्या क्षेत्रात काम करू नये. कीर्तनकाराचं वय पंचावन्न झालं, फेटा ठेवून द्यावा, हे कुठाने करायचे नाही. पंचावन्न नाही पंच्याहत्तरचं ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघलं.
सहा अर्ज फाटले तरी पेन टेकानं येड नाही. ते ग्रामसेवक बोलले फॉर्म नका भरू तुम्ही, का अर्जच संपले.